मित्रांनो, जर तुम्ही ट्रेनमध्ये सफर करत असाल ना तर सावध राहा, कारण या पोलीसवाल्यांनी प्रॅक्टिकली करून दाखविलं आहे की भाई, तुमचा मोबाईल काही सेकंदातच चोरी जाऊ शकतो. तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ पहा.
ऐसे ही छीन के ले जाएंगे। ध्यान रखो, अपने मोबाइल का, अपने लैपटॉप का, जो भी कीमती सामान है।
बघितलं मित्रांनो? तर म्हणून म्हणतो की जेव्हाही तुम्ही ट्रेनमध्ये प्रवास करता तेव्हा जेव्हाही खिडकीपाशी तुम्ही मोबाईल छेडता ना तर मोबाईलला टाईट पकडून बसावं लागतं. मी तर म्हणतो की नाही छेडलं तेच बरं, नाहीतर तुमचा मोबाईल केव्हा तुमच्या हातातून गायब होईल ते तुम्हालाही कळणार नाही. तर सावध राहा, सतर्क राहा. क्राईम पेट्रोल नाही आहे हा. Thank you, धन्यवाद.